वैराग-सोलापूर रोडवर भीषण अपघात, एसटी बस आणि दुचाकीच्या धडकेत तरुणाचा जागीच मृत्यू. वैराग-सोलापूर रोडवरील धाराशिव चौकात रविवार दिनांक 26 ऑक्टोबर रोजी रात्री 8:30च्या सुमारास झालेल्या एका भीषण अपघातात एका तरुणाचा जागीच मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना घडली. सोलापूरहून बार्शीकडे भरधाव निघालेल्या एसटी बस आणि दुचाकीच्या समोर झालेल्या धडकेमुळे हा अपघात झाला. मिळालेल्या माहितीनुसार रविवार दिनांक 26 ऑक्टोबर रोजी रात्री 7:15 वाजता सोलापूरहून सुटलेली आणि बार्शीकडे जाणारी नॉनस्टॉप एसटी बस क्रमांक MH 14 BT 4710 वैराग येथील धाराशिव चौकात आली. याचवेळी वैरागच्या दिशेने सोलापूरकडे भरधाव वेगाने विना नंबरची स्प्लेंडर दुचाकी येत होती. दुचाकी आणि एसटी बसची समोरासमोर अत्यंत जोरदार धडक झाली. धडक इतकी भीषण होती की दुचाकीस्वार तरुण रस्त्यावर आदळला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. अपघातात मृत्यू झालेल्या तरुणाची ओळख पटली असून रणजित महादेव पाटील, वय अंदाजे 32 वर्षे असे असून तो धामणगाव येथील रहिवासी आहे. त्याच्या पश्चात पत्नी, एक भाऊ आणि वडील असा परिवार आहे. याबाबत अधिक तपास वैराग पोलीस करत आहेत. या अपघातामुळे वैराग परिसरात मोठी हळहळ व्यक्त होत आहे. अपघाताची माहिती मिळताच वैराग पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी अपघातग्रस्त वाहने बाजूला करून रस्त्यावरील वाहतूक सुरळीत केली. सध्या वैराग पोलीस या घटनेचा पंचनामा करून पुढील तपास करत आहेत. वैराग सोलापूर मार्गावरील धाराशिव चौक पुन्हा एकदा काळ ठरला असून या भागात वाढत्या अपघातावर नियंत्रण कधी येणार असा प्रश्न स्थानिक नागरिकांनी केला.